नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, PAT म्हणजेच नियतकालिक मूल्यांकन चाचणी याचे आपण यापूर्वी म्हणजे दिवाळीपूर्वी पहिले सत्र घेतलेले आहे. आता दुसऱ्या सत्राचे पेपर कधी घ्यायचे या संदर्भातले जे नियोजन आहे, जे वेळापत्रक आहे ते 7 मार्च 2024च्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद SCERT मार्फत हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. काय आहे पूर्ण माहिती बघूयात. विषय आहे stars प्रकल्प नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT अंतर्गत संकलित मूल्यमापन 2 व इयत्ता 5वी व 8वी वार्षिक परीक्षा आयोजनाबाबत. आपल्याला पाचवी आणि आठवी या दोन वर्गांची वार्षिक परीक्षासुद्धा घ्यावी लागणार आहे, ज्याच्यामध्ये पास नापास ठरवता येणार आहे. यासाठी संदर्भ दिले 4. त्यानंतर वरील विषयान्वये संदर्भ 2 नुसार stars प्रकल्पामधील SIG 2 improved learning assessment system 2.2 अंतर्गत सन 2023-24 पासून इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी pat चाचणीचे आयोजन करण्यात येते. 23-24 या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन 1 व संकलित मूल्यमापन 2 अशा 3 नियतकालिक चाचण्या एकूण 10 माध्यमात घेण्याचे नियोजन आहे, ज्यामध्ये प्रथम भाषा, गणित आणि तृतीय भाषा या 3 विषयांसाठी तिसरी ते आठवी विद्यार्थ्यांचे संकलित मूल्यमापन 1 तर आपलं यापूर्वीच पूर्ण झाले, आता मूल्यमापन 2 म्हणजे दुसरं सत्र म्हणून सदर चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. यास अनुसरून राज्यातील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था, त्यानंतर आदिवासी विकास, जिल्हा परिषद, मनपा, नपा, शासकीय सैनिक शाळा, कटक मंडळ, रेसिडेन्शियल स्कूल या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या व खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांच्या संकलित मूल्यमापनाचे आयोजन 2 एप्रिल ते 4 एप्रिल 2024 या कालावधीत घेण्यात येणार आहे. म्हणजे दुसरं सत्र आपलं जे आहे ते 2 एप्रिल ते 4 एप्रिल या कालावधीमध्ये होणार आहे. यासाठी आवश्यक चाचण्यांचा, प्रश्नपत्रिकांचा पुरवठा राज्यस्तरावरूनच होणार आहे. तथापि सदर नियतकालिक मूल्यांकन चाचणी अंतर्गत पायाभूत चाचणी दिनांक 17 ऑगस्ट 2023 ते 19 ऑगस्ट या कालावधीत घेण्यात आलेली आहे. संकलित मूल्यमापन 30, 31 ऑक्टोबर व 1 डिसेंबर या कालावधीत घेण्यात आलेला आहे. संकलित मूल्यमापन 2चे आयोजन खालीलप्रमाणे करण्यात येणार आहे. याचा उद्देश वगैरे इथे दिलेला आहे. NESमधील संपादनूक वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कार्यवाही करणे, अध्ययन निष्पत्ती संपादनूक पडताळणे, त्याचप्रमाणे कृती कार्यक्रम ठरवणे, त्याची अंमलबजावणी करणे, तसेच विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीतील राज्याची सद्यस्थिती समजण्यास मदत होईल, हा या संकलित मूल्यमापन PATचा उद्देश असणार आहे.
प्रत्यक्ष वेळापत्रक जे आहे ते समोर दिसते आपल्याला. प्रथम भाषा सर्व माध्यम तिसरी ते आठवी लेखी परीक्षा 2 एप्रिल 2024 इथे वेळ पण दिलेली आहे आणि समोर गुण दिलेले आहे. त्या त्या इयत्तेनुसार वेळ आणि गुण इथे असणार आहेत सगळे. इथे बघा 30, 40, 50 इयत्तेनुसार गुण आहेत. त्यानंतर गणित सर्व माध्यम तिसरी ते आठवी लेखी 3 एप्रिल 2024. त्याच्यानंतर 11 ते 1 वाजेपर्यंत हे पेपर असणार आहेत. ज्या त्या इयत्तेचे गुण आणि ज्या त्या इयत्तेची वेळसुद्धा समोर दिलेली आहे. त्याचप्रमाणे तृतीय भाषा इंग्रजी जे आहे सर्व माध्यम तिसरी ते आठवीची लेखी परीक्षा 4 एप्रिल 2024 रोजी होणार आहे आणि त्याचे वेळ आणि गुणांकन जे आहे ते समोर दिलेलं आहे. अशा प्रकारे 2 एप्रिल ते 4 एप्रिलपर्यंत आपल्याला आपल्या शाळा स्तरावर ह्या PATची परीक्षा घ्यावी लागणार आहे. याची प्रश्नपत्रिका आपल्याला राज्यस्तरावरून आपल्या पटसंख्येनुसार उपलब्ध होणार आहेत. यामध्ये टीप दिलेली बघा. प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा सर्व माध्यम या विषयांची तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी, म्हणजे समजा 3 तारखेला इंग्रजी, सॉरी 4 तारखेला इंग्रजीचा पेपर आहे तर 4 तारखेलाच इंग्रजी तोंडी परीक्षासुद्धा घ्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे गणित आणि मराठी विषयासाठी सुद्धा तोंडी परीक्षा घ्यायची आहे. जर विद्यार्थी संख्या जास्त असेल तर 6 एप्रिल म्हणजे परीक्षा झाल्यानंतर आपल्याला या विषयांची तोंडी परीक्षा घेऊन निकाल अंतिम करायचा आहे. त्यानंतर मराठी, गणित आणि तृतीय भाषा इंग्रजी, इंग्रजी माध्यम वगळता सर्व माध्यम या विषयांची तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. प्रत्येक विद्यार्थ्याची आपल्याला परीक्षा येथे घ्यायची आहे. तोंडी परीक्षा लेखी परीक्षेनंतर घ्यायची आहे. जर विद्यार्थी जास्त असतील तर दुसऱ्या दिवशी जसा वेळ मिळेल त्यावेळेस आपण ती परीक्षा लेखीसोबतच तोंडी परीक्षा घ्यायची आहे. त्यानंतर पुढची टीप आहे बघा. प्रत्येक विद्यार्थ्याची इयत्तेने अपेक्षित अध्ययन संपादनूक प्राप्त केली आहे किंवा नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यासाठी चाचणीमुळे शिक्षकांना मदत होणार आहे. सदर चाचणी आता 10वी व 12वीच्या बोर्ड परीक्षेप्रमाणे नाहीत. विद्यार्थ्यांना याचा अतिरिक्त ताण देऊ नये याची दक्षता घ्यायची. चाचण्यांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केलेले आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप कृती कार्यक्रमाची आखणी करणे हा आहे. आता ज्या सूचना आहेत, सदर वेळापत्रक हे संबंधित सर्व शाळांच्या निदर्शनास येईल याची दक्षता घ्यायची. माध्यम आणि विषय एकूण 10 माध्यमात म्हणजे मराठी, इंग्रजी, उर्दू, हिंदी, तमिळ, तेलुगू, कन्नड, गुजराती, बंगाली, सिंधी या भाषांमध्ये 10 भाषांमध्ये आता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा या 3 विषयांसाठीच होणार आहे. अभ्यासक्रम काय असणार आहे? द्वितीय सत्रातील अध्ययन निष्पत्तीवर आधारित हा अभ्यासक्रम असणार आहे. स्वरूप काय असणार आहे? सदर चाचणीची इयत्ता गुणविभागणी असेल, लेखी, तोंडी आणि प्रात्यक्षिक प्रश्नांचा समावेश असणार आहे. चाचणी निर्मिती कोणासाठी, त्यानंतर चाचणीचं संकलन या सर्व सूचना इथे दिलेल्या आहेत. त्या तुम्ही प्रत्यक्ष हे डाउनलोड करून घेऊ शकता आणि वाचन करू शकता. ह्या ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्या तुम्ही इथे ह्या पत्रामध्ये ह्या जे आहे याच्यामध्ये वाचू शकता. इथे एक महत्त्वाची सूचना आहे बघा, आपल्याला ज्या परीक्षा आहे याच्यानंतर द्वितीय सत्राचे वेगळे पेपर काढण्याची गरज नाही. आपल्याला हेच पेपर द्वितीय सत्रासाठी तिसरी ते आठवीसाठी वापरू शकतो. त्याचप्रमाणे पहिली दुसरीची परीक्षा आपल्याला द्वितीय सत्राची वेगळी घ्यावा लागणार आहे. त्यानंतर पाचवी आठवी जे आहे त्यांना पाचवीच्या आठवीचे इथे बघा राज्यस्तरावरून परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सराव नमुना सराव ज्या प्रश्नपत्रिका असणार आहे त्यांचा वापर करून समान प्रश्नपत्रिका तयार करून पाचवी व आठवीसाठी वार्षिक परीक्षा आपण घेऊ शकतो. शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांनी इयत्ता तिसरी ते आठवी मराठी, गणित व इंग्रजी या विषयांच्या संकलित मूल्यमापन चाचणी 2 पुन्हा नव्याने घेण्यात येऊ नये. या चाचण्याची गुणनोंद सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन नोंदवहीमध्ये करण्यात याव्यात. तसेच इतर विषयांच्या चाचण्या शिक्षकांनी आपल्या स्तरावर राज्यस्तर चाचणीच्या धर्तीवर तयार करून संकलित मूल्यमापन 2चे मूल्यमापन करावे. तिसरीच्या पुढे जे इतर विषय परिसर अभ्यास वगैरे याच्या आपण राज्यस्तराची जे चाचणी आहे त्याच्या धर्तीवर तयार करून संकलित मूल्यमापन 2चे मूल्यमापन करायचं आहे. पाचवी आठवी वगळता उपरोक्त इयत्ता तिसरी ते आठवीच्या वर्गासाठी चाचणीत मिळालेले गुण हे संकलित मूल्यमापन चाचणीचे गुण समजण्यात यावे. म्हणजे याची वेगळी परीक्षा आपल्याला द्वितीय सत्राची घ्यायची गरज नाही. फक्त इतर विषय जे आहेत त्यांचे आपल्याला द्वितीय सत्राचे पेपर्स वेगळे घ्यावे लागतील. त्यानंतर चाचणी तपासून झाल्यानंतर आपल्याला प्रश्ननिहाय प्राप्त गुणांची नोंद प्रश्नपत्रिका करून ठेवायची. सदर गुणांची ऑनलाईन नोंद करण्याची सुविधा विद्या समीक्षा केंद्र VSK मार्फत swiftchat या ॲप्लिकेशनवर चॅटबॉटवर तात्काळ करण्यात यावी. मागच्या वेळेस आपण जे भरलं होतं चॅटबॉटवर मार्क्स, त्याच पद्धतीने ह्या परीक्षेचे सुद्धा मार्क्स आपल्याला VSKच्या चॅटबॉटवर भरावे लागणार आहेत. अशा प्रकारे हे पूर्ण प्रपत्र आहे ते तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मिळून जाईल. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.